नमस्कार यूट्यूब मंडळी, बिग बॉस मराठी पाचच्या घरातून एक लेटेस्ट अपडेट समोर येत आहे. मित्रांनो, बिग बॉस मराठी पाच मध्ये सध्या कॅप्टन्सी टास्क रंगलेला पाहायला मिळत आहे. टीम ए आणि टीम बी मध्ये धक्कामुक्की सुद्धा झालेली आहे. त्याच दरम्यान संग्राम चौगुले आणि अरबाज पटेल या दोघांमध्ये कडाक्याचं भांडण देखील झालं. त्यामुळे त्या दोघांनी एकमेकांना हाणामारी सुद्धा केलेली पाहायला मिळत आहे. तर याच दरम्यान एक नवीन बातमी समोर येत आहे. मित्रांनो, बिग बॉसने अरबाज पटेल बाबत मोठा निर्णय घेतलेला आहे. मित्रांनो, अरबाज पटेल कॅप्टन्सी टास्क दरम्यान मोठ्या प्रमाणात ॲग्रेसिव्ह झाला असून तो दुसऱ्या टीम सोबत हाणामारी देखील करत होता. त्याचसोबत संग्राम चौगुले याच्यासोबत त्याने धक्काबुक्की सुद्धा केली आहे. अरबाज पटेल यांनी ॲग्रेसिव्हपणामुळे बिग बॉस मधील प्रॉपर्टीचं नुकसान देखील केलेलं आहे. त्यामुळे बिग बॉसने स्वतः घोषणा करत अरबाज पटेलला चेतावणी सुद्धा देखील दिलेली आहे. मित्रांनो, अरबाज पटेल हा मोठ्या प्रमाणात ॲग्रेसिव्ह झाला असून तो टीम बी सोबत फिजिकली हाणामारी सुद्धा करत होता. त्यामुळे बिग बॉसने मोठा निर्णय घेतलेला आहे. बिग बॉस अरबाजला खूप मोठ्या प्रमाणात खडे बोल सुनावतात आणि तसेच त्याला स्वतःच्या रागावर कंट्रोल करण्याला सांगतात. जर त्याने असे केले नाही तर बिग बॉस त्याला कॅप्टन्सी टास्क मधून बाहेर काढून देतील असे आदेश देखील देतात. बिग बॉसचा हा निर्णय ऐकून निक्कीला सुद्धा शॉक बसतो.